NDVIचा निकष जो असेल तो कृषी विभागात.
एक्सप्लेन करतायत, त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांनी उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही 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 जयंत पाटील साहेब,
Normalise differentiate vegetation level index.
NDVI ज्या शब्दामुळे आज विधानसभेत प्रचंड गदारोळ पाहायला मिळाला. NDVIचा फुल फॉर्म आहे नॉर्मलाइज्ड डिफरन्स व्हेजिटेशन इंडेक्स. हे सेन्सर डाटा वापरून वनस्पतींचं आरोग्य आणि घनता मोजण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वापरलं जाणारं मेट्रिक आहे. याची चर्चा आज का झाली तर घडलं नेमकं असं. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस, प्रश्नोत्तरीचा तास सुरू होता. मंत्री अनिल पाटील भाषण करत असताना NDVIचा विषय निघाला. समोरून NDVIचा इंग्रजी फुल फॉर्म काय आहे ते सांगा म्हणून मागणी करण्यात आली. मंत्री गोंधळले. त्यांची बाजू सावरण्यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे उभे राहिले. ते विषय रेटून नेण्याचा प्रयत्न करत होते. मागून चिठ्ठी आली, त्यात NDVIचा फुल फॉर्म होता. ती चिठ्ठी धनंजय मुंडे यांनी घेतली. मात्र वाचून दाखवतानाही मुंडे यांची फजिती झाली आणि समोर एकच गोंधळ पाहायला मिळाला.
काय हे सभागृहाला जरा समजावून सांगावं मंत्री महोदयांनी.
NDVIचा निकष जो असेल तो कृषी विभागात सामान्य फरक वनस्पती निर्देशांक, पण त्याच्याविषयी जी कल्पना आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून दिली जाईल.
ज्येष्ठ अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज,
नाही नाही, संबंधित खातं ठीक आहे, बसून घ्या.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, प्रश्न ज्या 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 आधारावर प्रश्न विचारला, नॅचरल
संबंधित खातं आहे, कृषी खातं आहे.
विचारलाय, त्या मंत्री महोदय NDVI सांगतायत, NDVI explain करतायत, त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांनी उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही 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 जयंत पाटील साहेब, नाही, थांबा, बोला बोला,
नाही. आता NDVI निकष म्हणजे नेमके नेमके NDVIचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे. आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा.
ठीक आहे.
उर्दू
मंत्री महोदय कशातही सांगा, फक्त NDVI चा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
अध्यक्ष महाराज, NDVI ची आज आपल्याकडं आलेली जी निकष आहेत, एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म, अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नाही, नको ना. अध्यक्ष महाराज, NDVIच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की 5-6 महिने का लागले? अध्यक्ष महाराज, आपल्या एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, विखे पाटील साहेब, normalise differentiate vegetation level index.
ठीक आहे,
साहेब, आपल्याला माहितीसाठी सांगतो, तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का NDVIचं पडलंय?
ठीक आहे. आता मला वाटतं
का NDVIच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या मंत्र्यांना NDIचा मराठीमधला विषय पडला?
नाही नाही, बसून घ्या. मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
अरे तुम्हाला याचा अर्थ एवढा आहे की शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. NDVIच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता 5 महिने का फरक पडला या बाबतीत मी आपल्याला सांगतोय.
उत्तर होऊ दे, उत्तर झाल्यावर देतो.